संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. अंत्री बुद्रुक येथील विषबाधेमुळे नऊ गायी मृत्युमुखी. माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांनी दिली घटनास्थळी भेट. विषबाधा होऊन नऊ दुभत्या गायींचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार आज शिराळा तालुक्यातील अंत्री बुद्रुक येथे घडला आहे. शेतकरी दत्तात्रय मोरे यांच्या गोठ्यामधील एकूण सतरा पैकी नऊ गायींना सकाळी पशुखाद्य देण्यात आलं होतं. बाकीच्या आठ गायी गाभण असल्यामुळे त्यांना वेगळे पशुखाद्य देण्यात आले होते. त्या गायी सुरक्षित आहेत. मात्र नऊ गायींना वेगळे पशुखाद्य देण्यात आले होते. ते खाल्ल्यानंतर अवघ्या पंधरा वीस मिनिटात पोट फुगून गायी मृत्युमुखी पडल्या. यामुळे दत्तात्रय मोरे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती गावामध्ये समजताच लोकांनी गोठ्यावर गर्दी केली. माजी मंत्री शिवाजीराव नाईक व विराज नाईक यांनी घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन मोरे यांना धीर दिला. तर यावेळी तहसीलदार श्यामला खोत, गटविकास अधिकारी प्रकाश पोळ, विराज नाईक, पशुसंवर्धन अधिकारी पंचायत समिती शिराळा सतीशकुमार जाधव, विस्तार अधिकारी रवींद्र मठकरी, वारणा दूध संघाचे वर्धा अधिकारी S N Khot, doctor Kailas Pokale, doctor Deepak Patil, sarpanch Sujata Patil यांनी तात्काळ भेट दिली.